वाईटातून काहीतरी चांगलं होईल आत्ता तरी, अशी माझी अपेक्षा आहे. हे मी असं का म्हणतो, तर साधारणपणे आपल्याला आठवत असेल, हे अधिवेशन सोडलं तर पूर्वीच्या चार सहा अधिवेशनमध्ये मी सातत्यानं हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की या सभागृहामध्ये अधिवेशन काळामध्ये इतकी लोक आतमध्ये येतात कशी, ह्यांना एवढे पास देतं कोण? या सभागृहामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा काहीतरी गर्दीनं कमी फुललेलं असेल, एवढं सभागृह फुललेलं सातत्यानं असायचं. आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता, परंतु या अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित मी केला नव्हता. परंतु काही अत्यंत जबाबदार लोकांच्याकडे मी हे म्हणालो होतो की काहीतरी अघटित घडल्याशिवाय राहणार नाही, काहीतरी अघटित घडेल, त्याच वेळेला ह्याला आळा बसेल असं मी स्वतःहून सांगितलं होतं. सभागृहातून बाहेर आल्यानंतर वाट काढत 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 बाहेर यावं लागतं. मुख्य दरवाजावर जर तुम्ही बघितलं तर हा सेल्फी पॉइंट आहे, सेल्फी पॉइंट. त्या पायऱ्यांवर कोणी येतं आणि फोटो काढून घेत असतं, त्यातून जागा काढत जावं लागतं. रे काय चाललंय काय हे? पण या वेदना व्यक्त करण्याच्या पलीकडं आमच्या हातामध्ये काही नव्हतं. मागच्या अधिवेशनमध्ये एका पेपरमधली मी बातमी पण वाचून दाखवली होती की एक एक पास केवढ्याला विक्री होत, बातमी याच्यावर काही गांभीर्यानं निर्णय करण्याच्या ऐवजी त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माझ्यावर गरम झाले होते, भडकले होते. काय झालं पुढं? काल थोडक्यावर वाचलंय, थोडक्यावर भागलंय. भविष्यामध्ये जर ह्याला आळा बसला नाही तर फार भयानक होईल, फार भयानक होईल. आतमध्ये येणं, एकमेकाला सहजासहजी भिडणं, एकमेकाला सहजासहजी भे भेटणं आणि एकमेकाचे कुठले काय हिशेब असतील तर चुकते करणं, ही सेफ जागा म्हणजे विधान भवन होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं मी म्हणालो ये तो होना ही था.
गेले दोन तीन दिवस एक दिवसीय पास बंद होते, मात्र काही आमदार जे आहेत ते तुम्ही आमदार ज्या गेटने येतात त्या गेटमधून आपली लोक आणत होते. कालचा प्रकार सुद्धा तसंच होता आणि त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा आहेत.
मला माहीत नाही आमदार असे आणसं माणसं आणत होते की नव्हते ते, कारण अशा प्रकारचं गैरवर्तन मी अजिबात केलेलं नाही. माझ्या ते शिस्तीमध्ये बसत नाही. माझा जो मुंबईचा पी ए होता त्या पी एकडे कार्ड नव्हतं. कार्ड एकच मिळतं, दोन कार्ड आयडेंटिटी कार्ड मिळावी, पगार नव्हे.
असा मी आग्रह सातत्यानं धरला. का तर एक पी ए आमचा गावाला राहतो कमीत कमी आणि एक पी ए मंत्रालयातलं आणि विधान भवनातलं काम करणारा बरोबर असतो आणि म्हणून त्याला एंट्री कार्ड द्यावं, पण तेही मिळत नव्हतं. म्हणून अधिवेशन काळामध्ये मी माझ्याबरोबर असलेला पंचवीस वर्षाचा पी ए दा जवळजवळ त्याचा मी अधिवेशनाचा पास काढायचो आणि मी त्याला बरोबर घेऊन यायचो. या व्यतिरिक्त मी कधीही कोणाला आतमध्ये आणलेलं नाही, कोणालाही आणलेलं नाही. कालच मी माननीय मुख्य आपल्या आमच्या अध्यक्ष महोदयांना गेटवर भेटलो, तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी जातोय, मी त्यांना इथपर्यंत सोडायला आलो, जातोय का तर माझी पत्नी आणि माझ्या सुनबाई ह्या गाडीमध्ये बसलेल्या आहेत. ते म्हणाले तुम्ही त्यांना कधी अधिवेशनाला घेऊन आलात का? मी म्हटलं पास मिळाल तर घेऊन येईन. म्हणजे आम्ही आमची घरची माणसं सुद्धा गेटमधून आत आणलेली नाहीत. त्यामुळं आमदार जर अशा पद्धतीनं गेटमधून जर पासाशिवाय जर माणसं आणत असतील तर हे गंभीर आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी आज विशेष तुम्हाला कल्पना देतो, आरोप करत नाही, आरोपच करायला पाहिजे, परंतु काल फारच गरमागरम झाली आहे. काही पक्षाचे लोक छातीवर चिन्ह लावून या विधिमंडळामध्ये खुलेआमपणे वावरत असतात आणि एकाच पक्षाचे लोक हे वावरत असतात खुलेआमपणे. कुठल्याही फ्लोअरवर जा, पक्षाचं चिन्ह लावून काय चाललंय काय, आणि म्हणून हे घडलंय ते बाकी वाईट घडलंय त्या संदर्भात चर्चा होईलच, पण किमान विधान भवनाच्या इज्जतीकरता, इभ्रतीकरता आणि मोकळेपणानं काम करण्याकरता हे चांगलं घडलंय असं मी म्हणतो.
कोण कोण ते आमदार आहेत जे पक्षाचे चिन्ह लावून फिरता आहेत ते तुम्ही सांगू
तुम्ही बरोबर ऐकलेलं नाही, मी आमदार बोललो नाही, काही कार्यकर्ते पक्षाचे मला माहीत नाही, चिन्ह माझ्या ओळखीचं आहे, फक्त कार्यकर्ते माझ्या ओळखीचे नाही.
काही पक्ष तेच कोणता पक्ष आणि?
सर, काल शंभूराज देसाई म्हणतायत की एकनाथ शिंदेवर यापुढे जर असं भाष्य केलं तर त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल.
ठीक आहे, शंभूराजांचं फार काही विधान काय गांभीर्याने घेऊ नका, आम्ही कधी घेत नाही.
राजभवन राज्यपालांची भेट घेणार आहे तुम्ही आज अ, जनसुरक्षा विधेयकासंदर्भात राज्यपालांची आज भेट घेणार आहात?
आणि अ, सर, ते शंभूराज यांनी शंभूराज यांनी तुमचा एक व्हिडिओ पण दाखवला आदित्य ठाकरेंची मिमिक्री करताना.
जाणार आहोत राज्यपालांच्या भेटीला. आ
ते सांगायला
ज्या या परिसरामध्ये ही घटना घडली त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर होते, ते तंगुली नृत्य करताना पाहायला मिळाले. गोपीचंद पडळकरांना एकंदरीत परिस्थितीचा आवाका माहिती होता, ती ही घटना थांबवू शकले असते काय?
राज्यपालांची भेट
मला माहीत नाही, सत्ताधारी पक्षांनी असल्या घटना थांबवायच्या नसतात. सत्ताधारी पक्षाचा आता जाहीर सांगितलं काही करा आणि आपल्या बॉसच्याकडे या, आणि म्हणून रात्रीचा बघितला आपण व्हिडिओ, ते एकाच पापा माणसाला त्या ठिकाणी अरेस्ट करताना दिसला.
सर, काल एकनाथ शिंदे म्हणाले की दिनो मोरियाने
प्रकरण आहे ना, प्रकरण
आव्हाडांनी एक घोषणा दिली, मंगळसूत्र चोरांचा विजय असो.
मला माहीत नाही, मी ऐकलेलं नाही.
शेवटचा एक शेवटचा प्रश्न
जाधव साहेब, जाधव
साहेब, काल
घेतो.
साहेब, आधी आधी अधिवेशन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे
सध्या राड्याची चर्चा आहे, जनतेला नेमकं काय मिळतं?
जनतेला नेमकं
जनतेला आपण काय, जे सरकार निवडून दिलंय त्याने आपल्या पदरात काय टाकलं याचा विचार जनतेनं करावा. आम्ही आता काय करणार, आमच्या हातात काय आहे? आम्ही आमची भूमिका पार पाडतोय आणि म्हणून जनतेला नक्की काय मिळालं याचा शोध जनतेने घ्यावा. आमचं म्हणणं काही मिळालं नाही म्हणून काल आम्ही भोपळा या सरकारकडून जनतेला भोपळा मिळाला असं आम्ही काल प्रतिना प्रतिकात्मक आंदोलन केलं. आमच्या दृष्टीनं या अधिवेशनातून जनतेला भोपळाच मिळालाय, बाकी काही मिळालेलं नाही. गाजरच मिळालेलं आहे आश्वासनानंतर, बाकी काही मिळालं नाही. परंतु त्याच्यावर काय मिळालं याचा विचार जनतेनं करावा. धन्यवाद.
Thank you.